नवरात्रीत या ९ चुका करू नका. माता क्रोधित होते. ते एक गंभीर पाप मानले जाते. भक्तांनो, देवीचा जय असो. आजपासून देशभरात नवरात्रीचा पवित्र उत्सव सुरू झाला आहे. या काळात भाविक 9 दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा करतील. भाविकांचा असा विश्वास आहे की या दिवसांत देवी दुर्गा पृथ्वीवर राहते आणि तिच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करते. शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व आहे आणि या काळात केलेली पूजा अत्यंत शुभ मानली जाते. तथापि नवरात्रीत काही कृती निषिद्ध मानल्या जातात, ज्यामुळे पूजेचे पूर्ण फायदे मिळू शकत नाहीत. नवरात्रीत घरात अस्वच्छ अन्न आणि मद्य राहू देऊ नये. म्हणून नवरात्री पूर्वी भाविकांनी त्यांची घरे आणि पूजास्थळे पूर्णपणे स्वच्छ करावीत. पूजा करताना शिस्त पाळणे आवश्यक आहे. वेळेवर जागे होऊन भक्तीने देवी दुर्गाची पूजा करावी. या काळात अखंड ज्योत, शाश्वत ज्योत प्रज्वलित करणे खूप शुभ मानले जाते. तथापि घर कधीही रिकामे राहू नये आणि ज्योत विझू नये याची खात्री करा. नवरात्रीत मांसाहारी अन्न आणि मद्यपान करण्यास मनाई आहे. भक्तांनी नकारात्मकता टाळावी आणि सकारात्मक विचारांना आलिंगन द्यावे. वादविवाद आणि संघर्ष टाळणे हे देखील नवरात्रीच्या श्रद्धेचा एक भाग आहे. शारदीय नवरात्री दरम्यान जेव्हा माता तुमच्या घरात असते तेव्हाच तुम्हाला हे संकेत मिळतात. ती तुमच्यावर आशीर्वाद वर्षाव करणार आहे. ती तुमचे कर्ज आणि गरिबी दूर करण्यासाठी आली आहे आणि तेव्हाच तुम्हाला असे संकेत मिळतात. भक्तांनो, जेव्हा तुम्हाला नवदुर्गेचा आशीर्वाद मिळतो तेव्हा तुम्हाला हे संकेत मिळू लागतात. भक्तांनो, तुम्ही या चिन्हांद्वारे माता दुर्गा तुमच्या सोबत आहे की नाही हे ठरवू शकता. या चिन्हांद्वारे तुम्ही आज तुमची पूजा यशस्वी झाली आहे हे जाणून घेऊ शकता. भक्तांनो, तुमच्यापैकी अनेकांना प्रश्न पडतो, माता दुर्गा आपल्या सोबत आहे की नाही हे आपल्याला कसे कळेल? माता देवी दिवसभर आपल्या सोबत राहते की नाही हे आपल्याला कसे कळेल? शारदीय नवरात्री दरम्यान माता आपल्या घरी येते का? कारण हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो. प्रत्येकाला माता देवीने त्यांच्या घरी यावे असे वाटते. तर भक्तांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती शेअर करेन. भक्तांनो, ते मूर्ख आणि अज्ञानी असतील. जो व्यक्ती हे ज्ञान प्राप्त करण्यास नकार देतो तो मूर्ख आणि अज्ञानी असेल. लाखो आणि अब्जावधी रुपये खर्च करूनही कोणीही हे अमूल्य ज्ञान शेअर करणार नाही. प्रत्येकजण तुमच्यापासून ही माहिती लपवू इच्छितो. म्हणून भक्तांनो, माता देवी तिच्या सर्व भक्तांना, मग ते लहान असोत किंवा मोठे, तिची उपस्थिती जाणवून देते. माता देवी तिच्या सर्व भक्तांना तिची उपस्थिती जाणवून देते. कारण भक्तांनो, माता देवी ही परमशक्ती आहे. ती सर्वोच्च देवी आहे. शारदीय नवरात्रीच्या संपूर्ण 9 दिवसांमध्ये माता देवी तिच्या सर्व भक्तांसोबत सूक्ष्म आणि ऊर्जा स्वरूपात राहते. ती शक्तीच्या रूपात राहते. म्हणून भक्तांनो, तुम्ही या 10 चिन्हांद्वारे माता दुर्गा तुमच्या सोबत आहे की नाही हे शोधू शकता. हे स्पष्ट चिन्ह सूचित करतात की माता देवी तुमच्या घरात आली आहे. तर प्रथम या व्हिडिओमध्ये आपण शारदीय नवरात्र का साजरे करतो आणि माता देवी आपल्या सोबत आहे की नाही हे कसे कळू शकते यावर चर्चा करू. पुढे आपण कोणत्या चिन्हांमुळे माता देवी आपल्या घरात आली आहे की नाही हे ठरवण्यास मदत करू शकते यावर चर्चा करू. तर भक्तांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माता राणीच्या ख्या भक्तांनी कमेंट सेक्शनमध्ये जय माता राणी लिहावे, जेणेकरून माता राणीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करायला विसरू नका. तर भक्तांनो, नवरात्र का साजरी केली जाते ते जाणून घेऊया. या वर्षी भाविकांसाठी नवरात्र पूर्ण 9 दिवस चालेल. म्हणजेच नवरात्र 9 दिवस साजरी केली जाईल. एकही दिवस कमी नाही, एकही दिवस जास्त नाही. ती संपूर्ण 9 दिवस चालेल. माता वैष्णोदेवी आणि माता शेष डेरावली यांची विशेष पूजा केली जाईल. या वर्षी शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर रोजी सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमीने संपेल. यावेळी चतुर्थी तिथी 2 दिवसांची आहे. पौर्णिमा 7 ऑक्टोबर रोजी असेल. 28 ऑक्टोबर रोजी 8 साजरी केली जाईल. यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येतील. प्रतिपदेनुसार हत्तीवर स्वार होऊन त्यांचे आगमन शुभ आहे आणि ते चांगल्या पावसाचे लक्षण आहे. यामुळे शेती, दूध उत्पादन आणि देशात संपत्तीत वाढ होते. देवी भागवत पुराणानुसार जेव्हा रविवार आणि सोमवारी माता देवीचे आगमन होते तेव्हा त्यांचे वाहन हत्ती असते. याचा अर्थ असा की यावेळी 22 सप्टेंबर रोजी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन आगमन करतील.
जेव्हा माता देवीचे आगमन हत्तीवर स्वार होऊन होते, तेव्हा ते अत्यंत शुभ मानले जाते. 2 ऑक्टोबर 2025 रोजी विजयादशमी गुरुवारी येते. देवीचे प्रस्थान वाहन मानव असेल, त्यामुळे लोकांना शांती आणि आनंदाचा अनुभव येईल. हा काळ खूप भाग्यवान असेल. कलश प्रतिष्ठापना समारंभ 22 सप्टेंबर रोजी सकाळी 5 ते दुपारी 12 वाजेपर्यंत आयोजित केला आहे. या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाईल. 27 सप्टेंबर रोजी पंचमी सकाळी 8 वाजून 46 मिनिटे वाजेपर्यंत आहे. त्यानंतर षष्ठी येते, म्हणून बेलबोधन बेलभरणी समारंभ शनिवारी संध्याकाळी होईल. षष्ठी शनिवारी संध्याकाळी देखील होऊ शकते. 28 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजेपर्यंत षष्ठी तिथी असेल. त्यामुळे 28 सप्टेंबरच्या संध्याकाळी बेल भरणीची पूजा करण्याचे आमंत्रण व्यावहारिकदृष्ट्या वैध ठरते. 29 तारखेला महासप्तमी आहे. सोमवारी दुपारी 12 वाजून 26 मिनिटे वाजेपर्यंत नवपत्रिका प्रवेश असेल. या दिवशी नवपत्रिका प्रवेश असेल. रात्री महानिश पूजा होईल, ज्यामध्ये चामुंडा देवीची पूजा आणि 108 दिवे लावणे समाविष्ट असेल. 30 तारखेला महाअष्टमी दुपारी 1:45 वाजेपर्यंत असेल. यावेळी संधी पूजा होईल. नवमी व्रत देखील पाळले जाईल. 1 ऑक्टोबर रोजी महानवमी तिथी दुपारी 2 वाजून 37 मिनिटे वाजेपर्यंत चालेल. या दिवशी कन्यापूजन, अपराजिता पूजा, शमी पूजन, नीलकंठ दर्शन आणि हवन केले जाईल. ज्यांनी गुरुवारी मूर्तीचे विसर्जन केले नाही ते संध्याकाळी करू शकतात. 2 ऑक्टोबर रोजी विजयदशमी तिथी दुपारी 2 वाजून 57 मिनिटे वाजेपर्यंत चालेल. शारदीय नवरात्र उत्सवामागील पौराणिक कथा अशी आहे की दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. असे मानले जाते की महिषासूर नावाचा एक राक्षस होता. भगवान ब्रह्मदेवाने त्याला अमृताचे वरदान दिले. या वरदानामुळे महिषासूर पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत सर्वांना त्रास देऊ लागला. त्याच्या अत्याचारांनी चिंतित होऊन सर्व देवदेवता ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे गेले. त्यानंतर तीनही देवतांनी आदिशक्तीचे आवाहन केले. भक्तांनो, भगवान शिव, विष्णू आणि इतर देवतांच्या क्रोधाने त्यांच्या मुखातून एक ज्वाला निघाली. ती स्त्रीमध्ये रूपांतरित झाली, ज्यामुळे आदिशक्ती निर्माण झाली. त्यानंतर इतर देवतांनी तिला शस्त्रे दिली. त्यानंतर देवी दुर्गेने महिषासुराला आव्हान दिले.
आणि 9 दिवसांच्या युद्धानंतर तिने 10व्या दिवशी त्याचा वध केला. असे मानले जाते की या 9 दिवसात देवीने 9 रूपे धारण केली आणि राक्षसांचा वध केला. या कारणास्तव 9 दिवसांचा नवरात्रोत्सव साजरा केला जातो. शारदीय नवरात्राचे शास्त्रांमध्ये विशेष महत्त्व आहे. भक्तांचा असा विश्वास आहे की शारदीय नवरात्राच्या 9 दिवसांच्या काळात व्यक्ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या बलवान होते आणि त्यांची आध्यात्मिक शक्ती वाढते. अशा प्रकारे लोक इच्छा, क्रोध, अहंकार, मत्सर, लोभ इत्यादींपासून मुक्त होतात. त्यांचे मन आणि शरीर शुद्ध होते आणि त्यांची बुद्धी नैसर्गिकरित्या कार्य करू लागते. मित्रांनो, चला जाणून घेऊया, जर देवी माता आपल्यासोबत असेल तर आपल्याला हे 10 संकेत मिळतात. हे संकेत कोणते आहेत? हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. जर तुम्हालाही देवी माता तुमच्या सर्व इच्छा पूर्ण कराव्यात असे वाटत असेल तर भक्तांनो, कृपया कमेंट सेक्शनमध्ये जय माता दी लिहा. तुमचे स्वागत आहे. चला त्या खास संकेतांचा शोध घेऊया. तर मित्रांनो, जेव्हा देवी माता तुमच्यासोबत असते तेव्हा आपल्याला हे 10 संकेत मिळतात. आम्ही तुम्हाला त्या 10 संकेतांबद्दल सांगणार आहोत जे तुम्हाला हे ठरवण्यास मदत करू शकतात की देवी माता तुमच्या प्रार्थनेने प्रसन्न आहे की नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या प्रार्थनेदरम्यान रडू लागता तेव्हा देवी माता तुमच्या सोबत असते. जरी आपण दररोज पूजा करतो परंतु तसे करत नाही, परंतु नवरात्रीच्या वेळी जेव्हा तुम्ही प्रार्थना करता आणि अश्रू वाहू लागतात तेव्हा समजून घ्या की देवी माता तुमच्या सोबत आहे. किंवा जर पूजेदरम्यान तुम्हाला असे वाटत असेल की कोणीतरी तुमच्या मागे उभे आहे तर समजून घ्या की देवी माता तुमच्या सोबत आहे. ती नेहमीच तुमच्या सोबत असते. ती ऊर्जेच्या रूपात तुमच्या सोबत उभी असते. भक्तांनो, हे पहिले चिन्ह आहे. दुसरे चिन्ह म्हणजे जर एखादा काजवा तुमच्या कपड्यांवर किंवा शरीरावर चिटकून बसला. मित्रांनो, जर काजवे चमकत असतील आणि तुमच्या कपड्यांना किंवा शरीराला चिकटले तर समजून घ्या की देवी माता तुमच्या सोबत आहे. कारण मित्रांनो, काजवेंना जोगिनी म्हणतात आणि त्या मातृदेवतेच्या परमसेवक आहेत. जिथे मातृदेवतेच्या शक्ती राहतात तिथे हे मातृदेवतेचे ऊर्जा रूप आहेत आणि ते आपोआप त्या ठिकाणी चिकटून राहतात जिथे मातृदेवता असते. जर काजवे तुमच्या सोबत असतील तर तुमच्या शरीरातील ऊर्जा शक्ती आपोआप जागृत होईल. म्हणून हे येतात आणि जबरदस्तीने चिकटून राहू लागतात. भक्तांनो, तिसरे चिन्ह म्हणजे जर तुम्ही रात्री अचानक झटक्याने जागे झालात तर समजून घ्या की देवी माता तुमच्या सोबत आहे आणि तुम्हाला जागे करू इच्छित आहे आणि माता देवी तुम्हाला काही संकेत देऊ इच्छिते. चौथे चिन्ह म्हणजे जर तुमच्या आजूबाजूला अत्तर, लोबान, धूप, चमेली किंवा इतर फुले असतील जी तुमच्या घराजवळ आढळत नाहीत पण तरीही तुम्हाला त्यांचा वास येत असेल तर तुम्ही समजून घ्यावे की देवी तुमच्या सोबत आहे. मित्रांनो, जेव्हा माता देवी तुमच्या जवळ असते तेव्हा तुम्हाला धूप, चमेली आणि अशा फुलांचा वास येतो ज्यांचा सुगंध आपण कधीही घेतला नाही, परंतु जो आपल्या घराजवळ आढळत नाही. तर हे चिन्ह तुम्हाला हे देखील कळू शकते की देवी तुमच्या सोबत आहे. आता मित्रांनो, पाचवे चिन्ह जाणून घेऊया. नवरात्रीत जर तुम्हाला स्वप्नात एखादी लहान मुलगी दिसली, कारण लहान मुलींना देवीचे रूप मानले जाते. नवरात्रीत जर तुम्हाला लाल कपड्यांमध्ये किंवा लाल झेंड्यात एखादी लहान मुलगी दिसली तर तुम्ही समजून घ्यावे की देवी तुमच्या सोबत आहे. या व्यतिरिक्त जर दिवा लावताना त्यात विशिष्ट आकार येऊ लागला तर तुम्ही समजून घ्यावे की देवी तुमच्या सोबत आहे. मित्रांनो, नवरात्रीत देवी तिच्या सर्व भक्तांना हे चिन्ह नक्कीच दाखवते. आता तुम्हाला माहिती आहे की देवी माता तुमच्या सोबत आहे, तुम्हाला हे संकेत मिळतात. पण आता आपण जाणून घेऊया की जेव्हा देवी आपल्या घरात राहते तेव्हा आपल्याला कोणते संकेत मिळतात. देवी माता आपल्या घरात प्रवेश करते हे आपण कसे ओळखू शकतो? तर मित्रांनो, मी हे सविस्तरपणे सांगेन. तुम्ही या संकेतांचा वापर करून तुमच्या घरात देवी माता आली आहे की नाही हे ठरवू शकता. एकदा देवी माता आली की तुमचे दुःख लवकरच दूर होईल आणि तुमची प्रगती दुप्पट होईल. तुम्हाला इच्छित परिणाम मिळतील. बहुतेक लोक जेव्हा देवी माता त्यांच्या घरात येते तेव्हा ती कधी प्रवेश करते किंवा कधी निघून जाते हे माहीत नसते. भक्तांनो, तुम्ही या संकेतांचा वापर करून तुमच्या घरात देवी माता आली आहे की नाही हे ठरवू शकता. तर मित्रांनो, तुमच्या कोणत्याही इच्छा त्वरित पूर्ण होण्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल, आम्ही या व्हिडिओमध्ये ते स्पष्ट करू. जर तुम्ही असे केले तर तुमच्या इच्छा त्वरित पूर्ण होतील. दुर्गा माता जागरूक आहे, म्हणूनच ती या दिवसांमध्ये ख्या भक्तीचे परिणाम आपल्याला लगेच दाखवते, कारण तिला या काळात चुकीची जाणीव असते.
ती आपल्याला लगेच नकारात्मक परिणाम दाखवते आणि आपण वाईट कृत्य केल्यास आपल्याला शिक्षा देखील करते. मित्रांनो, नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस आपण पूर्णपणे शुद्ध विचारांनी जगले पाहिजे. आपण 9 दिवस कपट आणि द्वेषाचा त्याग केला पाहिजे. माता दुर्गा ज्या घरात जातात त्या घराला पवित्र स्थानापेक्षा अधिक पवित्र आणि पवित्र बनवते. तिथे राहणाऱ्या सर्वांचे मन भक्तीने भरलेले असते. घर पूर्णपणे शांत राहते. तुम्ही तुमचे घर देखील तपासले पाहिजे. जर तुम्हाला या 10 चिन्हांपैकी कोणतेही चिन्ह दिसले तर समजून घ्या की माता देवीचे आगमन झाले आहे. तर चला यापैकी काही चिन्हे एक्सप्लोर करूया. चिन्हे सांगण्यापूर्वी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला तो आवडला तर आम्हाला व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळत राहते आणि आम्ही तुम्हाला शास्त्रांचे, प्राचीन आणि पौराणिक शास्त्रांचे ज्ञान देऊ शकतो. मित्रांनो, अनेक वेळा माता राणी आपल्या घरात प्रवेश करते, ती तिथे बसते, परंतु आपल्या स्वतःच्या मूर्खपणामुळे आपण ते ओळखू शकत नाही आणि माता राणीसाठी काहीही करू शकत नाही. तर जेव्हा जेव्हा माता राणी प्रवेश करते तेव्हा तुम्ही तुमची इच्छा लवकर पूर्ण करू शकता. तर भक्तांनो, आज आपल्याला हे चिन्ह कळू द्या की माता राणी आपल्या घरात प्रवेश केली आहे. आपण हे चिन्ह समजून घेऊया. मी तुम्हाला या सर्व गोष्टींबद्दल आणि त्याचे परिणाम काय होतील याबद्दल नंतर सविस्तर सांगेन. जर तुम्ही देवीचे खरे भक्त असाल तर व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. जर गाय माता तुमच्या घरी वारंवार येत असेल किंवा दुर्गा माता ज्या घरात राहते तिथे तिची बहीण कामधेनू वारंवार तिची सेवा करण्यासाठी आणि तिचे दर्शन घेण्यासाठी दाराशी येते आणि घरात फिरत राहते, ती 9 दिवस बाहेर पडत नाही, तर समजून घ्या की देवीचे तुमच्या घरी आगमन झाले आहे. दुसरे चिन्ह म्हणजे मधमाशीचे आगमन. मधमाशी ही दुर्गेची ब्राह्मण रूप असल्याचे म्हटले जाते. जर नवरात्रीत मधमाशी एखाद्या घरात आली तर समजून घ्या की त्या घरात देवीचे आगमन झाले आहे, कारण मधमाशी ही दुर्गेची अवतार असल्याचे म्हटले जाते आणि ती तिचे पूर्ण रूप पाहण्यासाठी म्हणजेच नवदुर्गेचे दर्शन घेण्यासाठी सेवक म्हणून येते. म्हणून समजून घ्या की दुर्गेची आगमन तुमच्या घरात झाली आहे. तिसरे चिन्ह म्हणजे ज्योत तीव्रतेने जळते. हो मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या घरात देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि भक्ती प्राप्त करण्यासाठी दिवा लावला असेल आणि जर ज्योत तीव्रतेने जळत असेल तर समजून घ्या की देवीचे स्वतः आगमन ज्योती समोर उभी आहे आणि तुम्हीही तुमच्या अंतर्मनात देवीची उपस्थिती जाणवू शकता. हे चिन्ह तुमच्या घरात देवीचे आगमन झाल्याचे देखील सूचित करू शकते. मित्रांनो, जेव्हा जेव्हा दिव्याची ज्योत तीव्रतेने जळते तेव्हा ते असे करते कारण देवीची आणि तिच्या ऊर्जेमुळे प्रकाशाची इच्छा वाढते. आणि भक्तांनो, जर नवरात्रीच्या वेळी तुमच्या दिव्याच्या वातीत अचानक एक खूल येऊ लागले तर समजून घ्या की नवदुर्गा माता तुमच्यावर खूप प्रसन्न आहे. ती तुमच्यावर लक्षणीयरित्या आपले आशीर्वाद वर्षाव करत आहे आणि देवीची तुमच्या घरात आगमन झाली आहे. आता तुमचे सर्व दुःख आणि दुःख दूर केल्यानंतर देवीची आई या जगातून निघून जाईल, म्हणजेच ती तुमचे घर सोडून जाईल. पाचवे चिन्ह सूचित करते की जर तुमच्या घरात काळ्या मुंग्या वारंवार येत असतील, जर त्या गटात येत असतील आणि तुमचा मार्ग ओलांडत असतील तर समजून घ्या की देवीची आई तुमच्या घरात आली आहे. तुमच्या घरात देवीचा प्रवेश झाल्याचे सहावे चिन्ह म्हणजे अचानक मोहक सुगंध. जर नवरात्रीच्या वेळी तुम्हाला दुर्गा देवीची प्रार्थना करताना अचानक सुगंधी वास येत असेल तर समजून घ्या की देवीची आई तुमच्या घरात प्रवेश केली आहे. नवरात्रीच्या काळात तुमच्या पूजास्थळावर थंड वारा येऊ लागला तर समजून घ्या की देवीचे आगमन झाले आहे आणि ते तुम्हाला तिच्या उपस्थितीची जाणीव करून देत आहे. हे चिन्ह असेही दर्शवू शकते की देवीचे आगमन तुमच्या घरात झाले आहे. भक्तांनो, सातवे चिन्ह, जर नवरात्रीच्या काळात कोणत्याही दिवशी एखादा भिकारी फाटलेले कपडे घालून तुमच्या दाराशी आला तर समजून घ्या की देवीचे आगमन भिकारी म्हणून झाले आहे. नवरात्रीच्या काळात जर कोणताही भिकारी तुमच्या दाराशी आला तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका, कारण देवीचे आगमन स्वतः आपली परीक्षा घेण्यासाठी भिकारी म्हणून आपल्या घरी येते. म्हणून मित्रांनो, नवरात्रीच्या काळात हे विशेषतः लक्षात ठेवा, जर कोणताही भिकारी किंवा कोणतीही मुलगी तुमच्या घरी भिक्षा मागण्यासाठी आली तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. मित्रांनो, नवरात्रीच्या काळात घरातील मंदिरात सरडा दिसणे हे लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण मानले जाते. हा देवीचा प्रवेश मानला जातो. असे मानले जाते की यामुळे लक्ष्मी देवीकडून आशीर्वाद, आर्थिक लाभ आणि शुभवार्ता मिळू शकते. तथापि नवरात्रीच्या काळात सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे मुलींची पूजा.
मित्रांनो, असे मानले जाते की उपवास आणि पूजा केल्याने मुलींची पूजा करण्याइतके देवीला प्रसन्न करता येत नाही. नवरात्रीच्या काळात लहान मुलींना देवीचे स्वरूप मानले जाते. त्यांना अन्नदान केले जाते, त्यांना प्रसन्न केले जाते आणि त्या बदल्यात आशीर्वाद मागितले जातात. मुलींना प्रसन्न करण्यासाठी भेटवस्तू दिल्या जातात. असे मानले जाते की जर मुलींना भेटवस्तू दिली गेली आणि त्या आनंदाने स्वीकारल्या तर याचा अर्थ असा की देवीने किंवा वैष्णवाने तो नैवेद्य स्वीकारला आहे. ज्या मुलींवर प्रसन्न होतात त्यांना देवीचा आशीर्वाद मिळाला आहे असे मानले जाते आणि तिच्या कृपेने त्यांना हवे ते वरदान मिळते. नवरात्रीच्या काळात 2 ते 10 वयोगटातील मुलींची पूजा करावी. 8व्या किंवा 9व्या दिवशी मुलींचे पाय धुणे, त्यांना खाऊ घालणे आणि त्यांना भेटवस्तू देणे हे शुभ मानले जाते. तुमच्या घरात समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी आणि पैशाची कमतरता भासू नये म्हणून तुम्ही मुलींना सुंदर भेटवस्तू देऊ शकता. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की मुलगी जितकी आनंदी असेल तितक्या लवकर देवीने बक्षीस दिले जाते. अशा परिस्थितीत तुम्ही मुलींना चॉकलेट बॉक्स आणि सुंदर कपडे भेट देऊ शकता. काळे कपडे देऊ नका आणि तुम्ही स्टीलची भांडी देखील भेट देऊ शकता. मुलींना कोणत्याही लोखंडी वस्तू देऊ नका. मुली जेव्हा त्यांच्या घरी जातात तेव्हा भक्तांनी त्यांचे पाय स्पर्श करून मनापासून प्रार्थना करावी. देवी माता नक्कीच ख्या मनाने केलेल्या इच्छा पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या प्राचीन शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून कळवा, जेणेकरून आम्ही अशा प्राचीन माहितीवर आधारित व्हिडिओ तयार करत राहू शकू. कमेंट सेक्शनमध्ये जय माता राणी लिहायला विसरू नका. धन्यवाद.